आज खऱ्या अर्थाने ठाण्यामध्ये ठाणेकरांसाठी एक मोठा सेंट्रल पार्क उभा राहिला आहे आणि आम्ही सगळं फिरून पाहिलं, 20 एकरापेक्षा जास्तीची जागा इथे आहे आणि वेगवेगळ्या देशातल्या थीम गार्डनच्या इथं आपण आणून ठेवलेल्या आहेत. कारण म्हणजे मोठं अर्बन फॉरेस्टसारखं आपण नेहमी सांगतो, अर्बन फॉरेस्ट करा, ऑक्सिजन पार्क करा. लोक म्हणतात अर्बन फॉरेस्टमध्ये काय कसं होऊ शकतं, पण कसं होऊ शकतं हे आपल्याला इथं पाहायला मिळेल की इथे मोठ्या प्रमाणावर 3-4 हजार झाडं लावली आहेत. मोठ्या प्रमाणावर फॉरेस्ट, इथे टेम्परेचर आल्यानंतर 3-4 डिग्रीचा फरक पडतो आणि म्हणून आणखी देखील मी झाडांमध्ये कशी आपल्याला इथं वाढ करता येईल, प्लांटेशन आणखी मोठ्या प्रमाणावर कसं करता येईल या दृष्टीने देखील आपला प्रयत्न होतोय.